हे मित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय, ओम श्री गुरुदेवताय, ओम सर्व श्री इष्टलिंग देवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडप्पा परत एकदा आपल्या समोर हजर माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, पंचांग आजचे आपल्या समोर आता सादर करीत आहे. आज दिनांक एकवीस जून दोन हजार चोवीस, शालिवाहन शके एकोणावीसशे शेहेचाळीस, संवत्सर क्रोधी, आयन उत्तर, ऋतू ग्रीष्म, मास ज्येष्ठ, पक्ष शुक्ल. तिथी मित्रांनो आजची चतुर्दशी तिथी आहे. सकाळी सात वाजून बत्तीस मिनिटांनंतर पौर्णिमा तिथीला सुरुवात होईल. वार शुक्रवार आहे. नक्षत्र मित्रांनो ज्येष्ठा नक्षत्र आहे. सायंकाळी सहा वाजून एकोणावीस मिनिटांनंतर मूळ नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो शुभ योग आहे. सायंकाळी सहा वाजून बेचाळीस मिनिटांनंतर शुक्ल योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो वणिज करण आहे. सकाळी सात वाजून बत्तीस मिनिटांनंतर विष्टीकरणाला सुरुवात होईल आणि सायंकाळी सात वाजून नऊ मिनिटांनंतर भवकरणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी ते पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य मिथुन राशीत असेल, चंद्र वृश्चिक राशीत, गुरु वृषभ राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय याप्रमाणे आहे मित्रांनो. सूर्योदय सकाळी सहा वाजून चार मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सात वाजून अठरा मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. यासाठी आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि संकल्प म्हणायला सुरुवात करा. हर ओम शिव शिव शंभो राज्ञया प्रवर्तमान सत्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चातुर्माने शालिवाहन शके एकोणावीसशे शेहेचाळीस प्रभावती षष्ठी संवत्सरानामाने क्रोधी नाम संवत्सरे उत्तरायणे ग्रीष्म ऋतू ज्येष्ठ मासे शुक्ल पक्षे शुक्रवार वासरे ज्येष्ठा नक्षत्रे शुभ योगे वनिज करणे चतुर्दशी शुभतिथी वीर गोत्रात उत्पन्न मी कडप्पा मम पात्त दुरुते शैला श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळातून संकल्पाचे पाणी समोरच्या तांबणात सोडून द्या. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी सात वाजून बत्तीस मिनिटांपर्यंत आहे.
यानंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल तर आपण कृपया वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्या, नवीन संकल्प तयार करा आणि या संकल्पामध्ये आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख करा, तरच आपली ही धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल, त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल, आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्र मित्रांनो आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. या धार्मिक विधी त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहे. साखरपुडा मुहूर्त दिनांक पंचवीस, सव्वीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस. डोहाळ जेवण मुहूर्त दिनांक पंचवीस. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक चोवीस, सव्वीस आणि तीस. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक सव्वीस, सत्तावीस, तीस. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक सव्वीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी मुहूर्त या मासामध्ये दिलेले नाही. विवाह करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक तेवीस आणि तीस. वास्तू शांती करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक एकोणतीस. भूमिपूजन व पायाभरणीसाठी मुहूर्त दिले दिनांक एक जुलै. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी मुहूर्त दिलेला आहे दिनांक तीस. यामध्ये आपण कोणत्याही देवी देवतांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करू शकता, पण आवश्यकता असेल तरच करा मित्रांनो, कारण प्राणप्रतिष्ठा ही आपण ब्राह्मण देवतेच्या माध्यमातून करत असतो आणि अशा प्राणप्रतिष्ठित मूर्तीवर रोज संबंधित अभिषेक आपण घेतला गेला पाहिजे आपल्याकडून, अन्यथा अशा मूर्त्या खंडित मानल्या जातात, मग तो घर असो किंवा मंदिर असो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेमध्ये वेळेची मर्यादा असू शकते, कृपया आपण ती जाणून घेण्यासाठी संबंधित पुरोहितास, योग्य पुरोहितास किंवा पंचांगधारकास किंवा मला तुम्ही कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारू शकता आणि त्यानंतरच आपण आपल्या जन्मकुंडलीनुसार आपले जो मुहूर्त निश्चित करायचा आहे तो निश्चित करा मित्र, जेणेकरून आपल्या विधीमध्ये कोणत्याही प्रकारचा व्यत्यय येणार नाही. मित्रांनो, पंचांगातील इतर काही महत्त्वाची माहिती याप्रमाणे आहे. पंचांग शुद्धी सायंकाळी सात वाजेनंतर चांगला दिवस आहे, तोपर्यंत दिवस चांगला नाही मित्रांनो. दिनविशेष मित्रांनो, वटपौर्णिमा, यासाठी आपण माझा सविस्तर व्हिडिओ पाहू शकता मित्रांनो. वटपौर्णिमा निमित्त आपल्याला जिवंत वटवृक्षाची पूजा करायची आहे, त्याच्या मेलेल्या फांदीची पूजा करू नका असे माझे माता भगिनींना सांगणे आहे. तसेच मुहूर्त पाहूनच आपण ही पूजा आटोपायची आहे, तरच आपले व्रत हे साफल्य सफल सफल होईल. जागतिक योग दिन सुद्धा आहे.
यात आपण जर रेग्युलर योगासन प्राणायाम आपण करत असाल तर निश्चितच आपल्याला ते कंटिन्यू ठेवायचे आहे मित्रांनो, जेणेकरून आपले आरोग्य चांगले राहील आणि सुदृढ राहील. रात्री दोन वाजून एकवीस मिनिटानंतर दक्षिणायन सुरू होत आहे, अर्थातच सौर वर्षा ऋतू आरंभ होत आहे. हा दक्षिणायन आणि उत्तरायण ह्या सूर्याचा कालमापनाची पद्धती आहे मित्रांनो, कारण परमोच्च बिंदूला पोहोचलेला सूर्य उत्तरेच्या तो आता हळूहळू दक्षिणेकडे सरकत जाणार आहे. तर यात काही धार्मिक विधींचा उल्लेख केलेला आहे सूर्यासंबंधी. सूर्यासंबंधी आपल्याला जेवढे काही धार्मिक कृत्य करता येते ते आपण अवश्य करावे. याचा पुण्यकाळ दिलेला आहे. आजच्या सूर्योदयापासून ते सूर्यास्तापर्यंत आपण पूर्णपणे या पुण्यकाळामध्ये दानधर्म, मंत्र जप, जप तप आपण जे जमेल ते आपण करू शकता मित्रांनो. सायंकाळी सात वाजून बत्तीस मिनिटांपासून, क्षमा करा, सकाळी सात वाजून बत्तीस मिनिटांपासून ते रात्री सात वाजून नऊ मिनिटांपर्यंत भद्रा योग आहे, अर्थात हा अशुभ योग आहे. शक्यतो महत्वाची कामे या काळामध्ये आपण करू नका, कारण ती यशस्वी होणार नाही, होण्याची शक्यता कमी राहील, कारण राहूचा प्रभाव असतो मित्रांनो. पौर्णिमा श्राद्ध कर्म आहे, जे पूर्वज आपल्याला सोडून या दिवशी परलोकात निघून गेले असतील तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदानयुक्त असे श्राद्ध कर्म अपराह्न काळी घरी किंवा तीर्थक्षेत्री करायचे आहे पंडिताच्या माध्यमातून, तरच आपली पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल, त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल, आपले जीवन अधिक सुखमय बनेल. यानंतर आपण ब्राह्मण, पंडित, पुजारी, देवतेला विधिवत दान करू शकता, गरजवंताला देखील दान धर्म करू शकता. मित्रांनो, माझ्या माता भगिनी, इतर वटपौर्णिमेच्या पूजा निमित्त आपण सौभाग्यवतींचा मान सन्मान करून ओटी भरा, त्यांना वाण द्या, त्यांचा आशीर्वाद घेणे गरजेचे आहे. कारण प्रत्येक स्त्री ही वट वृक्ष पूजनासाठी सावित्री म्हणून जात आहे किंवा जात असते हे लक्षात घ्या मित्रांनो. त्या ठिकाणी त्रिशक्तींचा आणि यमराजाचा वास असतो, त्यांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त करणे गरजेचे आहे. जर आपल्याला सौभाग्य वृद्धी हवी असेल तर.
अग्नी पृथ्वीवर सकाळी सात वाजून बत्तीस मिनिटांपर्यंतच हजर आहे, त्यानंतर नाही. जर नव्याने आपल्याला काही होम यज्ञ या कर्मकांड करायचे असतील तर आपण या वेळेपर्यंत करू शकता, यानंतर नाही. यानंतर जे रेग्युलर आहे आपण करतात तेच आपण करू शकता. राहुकाळ सकाळी साडेदहा ते बारा वाजेपर्यंत आहे. या काळात देखील महत्वाची कामे शक्यतो टाळा, कारण ती राहूच्या प्रभावामुळे असफल ठरण्याची शक्यता जास्त असते. ज्यांना राहू चांगला असतो त्यांची कामे एखाद्या वेळेस सफल होत असतात मित्रांनो. तेव्हा धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगाचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य करा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरिओम शिवा महादेव.